तर आता सुरू झालेला आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात ते मँगो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे. तर नमस्ते, मी आहे मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मी उन्हाळा स्पेशल मँगोच्या रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर मँगोच्या बऱ्याचशा रेसिपीज माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, जसे पॅनकेक आहेत, मँगोची इडली आहे किंवा मग मँगोचे आम पापड आहेत जे वर्षभर आपण साठवणीसाठी करतो ते सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मँगोची लुसलुशीत अशी नरम नरम पोळी. तर चला मग लगेचच रेसिपी करण्यास सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता मराठी किचन विथ मनीषा या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. चला तर मग आंब्याची लुसलुशीत मऊ आणि छान अशी मस्त पोळी आपण तयार करूया. तर हे बघा, इथे मी घेतलेले आहेत आंबे.
अगं कशा?
आंबे स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर याचे आपण छिलके काढून घेणार आहोत. छिलके काढून घेतल्यानंतर याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी याचे पीसेस करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही पोळी तयार होते झटपट. तर एकदम नवीन रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर मी इथे टाकत आहे थोडासा गूळ सोबतच आणि थोडीशी विलायची. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे, याची पेस्ट करून घ्यायची आहे, पण यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे वाटताना. तर हे बघा, गूळ, विलायची आणि मँगोचे तुकडे छान असे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. याचा छान असा पल्प तयार झालेला आहे. तर हा जो आहे पल्प 1 वाटी आहे आणि मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर 1 वाटी पल्प करता आपल्याला त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ आपण थोडं थोडं टाकून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर फक्त 2 ते 3 साहित्यामध्ये आपली ही पोळी तयार होते आणि अगदी झटपट 10 मिनिटामध्ये आणि बिना तेलाची ही रेसिपी आहे, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर मँगोच्या पुऱ्या सुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. तर थोडं थोडं पीठ टाकून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर मँगोचा सीझन सुरू झालेला आहे, तर आपल्याला मँगोचे नवीन नवीन पदार्थ बनवून खायलाच पाहिजेत. तर हे बघा, पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे तेल लावून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटं आपण या पिठाला छान असं सेट करण्याकरता ठेवूया आणि हे पीठ एकदम कडक भिजवायचं नाही आहे, तर झाकून ठेवूया.
तर हे बघा 10 मिनिटं झालेले आहेत आणि बघूया आपलं पीठ छान सेट झालं का. तर हे बघा पीठ छान असं सेट झालेलं आहे. पीठ छान असं तेल लावून लावून छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण एक छोटा गोळा घेऊया. हे बघा अशा प्रकारे, आणि याची आता छोटी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. तर मँगोचे अप्पेसुद्धा गोड अप्पे माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. या सर्व रेसिपीज माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही नक्की बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने सर्व रेसिपीज केलेल्या आहेत. तर हे बघा अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. तर हे बघा तवा गरम झालेला आहे. तर गरम तव्यावर आपण मीडियम फ्लेमवर ह्या पोळ्या छान अशा खरपूस भाजून घेऊया. साईडने थोडं तूप लावून घ्यायचं आहे. एकदम पुरणपोळीसारखी वाटते ही आंब्याची पोळी. तर मीडियम फ्लेमवर आपण छान असं तूप लावून घ्यायचं आणि तुपावर छान असं खमंग खरपूस भाजून घेऊया आपल्या आंब्याच्या पोळ्या. तर हे बघा छान अशा दोन्ही बाजूनी खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत मी पोळ्या. या पोळ्या ज्या आहेत तुम्ही मँगो प्युरीसोबत सुद्धा खाऊ शकता, आंब्याच्या रसासोबत खाऊ शकता किंवा मग अशा सुद्धा ह्या छान वाटतात. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा फ्रेंड्स. हे बघा पोळी तयार झालेली आहे. आपण बाकीच्या सर्व पोळ्या अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर हे बघा आंब्याची पोळी तयार झालेली आहे. बघा किती नरम लुसलुशीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल, तुमचा अमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. अशाच प्रकारे नेहमी माझा चॅनल बघत राहा, सपोर्ट करत राहा आणि रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत जा आणि तुम्हाला काही नवीन रेसिपी हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवून अपलोड करू शकेल. आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. आणि हे बघा मँगोचा पल्प जो आपण बारीक केला होता सुरुवातीला तोच पल्प आहे, त्यासोबत तुम्ही ही पोळी खाऊ शकता किंवा आंब्याच्या रसासोबत सुद्धा खाऊ शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हेल्दी फूड खात राहा आणि माझा चॅनल बघत